नमस्कार, मी श्रेयस कटके, तुमचा लाडका किरण. चला तर बघूया आज माझ्या फोनमध्ये काय काय आहे. इंस्टाग्राम, माझाच फोटो आहे. अथर्वचा माझा नाही, मित्रासोबत, मित्रालाच. एक आईचा, एक वडिलांचा आणि भावाचा. केवढा म्हणजे सृष्टी झाला. पबजी चार ते पाच दिवस. reels हो. अथर्वचा बघेल. त्या फोनमध्ये बरंच काय काय ते म्हणजे नाही का, लपून लपून चॅटिंग करतो, कोणाला कळून देत नाही. आणि सेटमध्ये सेटवर असला ना करतो, पण असा गपचूप एका कोपऱ्यात जाऊन करतो. त्यामुळं बघायची एकदा काय आहे ते, हिस्ट्री मला जाणून घ्यायची आहे. तर हा होता माझा माय फोन सेगमेंट. तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार. आपली आठवी ही वेब सीरिज संपली असली तरी
आम्ही घेऊन येतोय दहावी.
तोपर्यंत नक्की बघा.
आमची पुढची वेब सीरिज.
आणि itsmajja YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.